दिवंगत कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड जिजा संघर्ष कार्यकर्ता समाज भूषण पुरस्कार सन्मानित. मानवी हक्क अभियान व साथी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड जिजा यांच्या एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषणात जिजाने बाबासाहेबांचा विचार पारध्यांच्या पालापर्यंत पोहोचून संविधानाचे मूल्य जपण्यासाठी अथक प्रयत्न करून अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी जीवनभर रस्त्यावरती लढाई लढून हक्क आणि अधिकार मिळवून दिले. आठवण जिजाजी असून हे भरून काढण्यासाठी माझे सर्व मानवी हक्क कार्यकर्ते हे ॲडव्होकेट मिलिंदजी आव्हाड व जीजी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे आहेत. जिजाचे कार्य कार्यकर्त्यांनी पुढे ठेवून खचून न जाता आम्ही तुमच्या पाठीशी सदैव आहोत. तरी जिजाच्या जयंतीनिमित्त बोलताना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गयाबाई आव्हाड, उद्घाटक हरिदास हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक मच्छिंद्र गवाले, मानवी हक्क अभियानाचे राज्य कार्याध्यक्ष सुनीता भोसले, यशवंत फडतरे, राजस्थान काळे. पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये संघर्ष कार्यकर्ता सन्मान पुरस्कार छत्तीस कार्यकर्त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या पुरस्कारामध्ये पोचीराम कांबळे यांच्या सुनबाई सुरेखा चंदर कांबळे, शकुंतला कांबळे, अलकाताई विजय वाकोडे या तीन महिलांना वीरपत्नी पुरस्कार, तर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचे यांचे नुकतेच परभणी ते संविधान वाचवण्यासाठी आपले बलिदान दिले म्हणून त्यांच्या आई यांना वीरमाता पुरस्कार देण्यात आले. लक्ष्मण रणदिवे संघर्ष कार्य सन्मान पुरस्कार शकीलन्ना शेख लातूर, कैलास भिसे मुंबई, गंगाधर लाडे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी किशोर सूर्यवंशी, संजय गायकवाड मुंबई, विलास भोसले, गोविंद पुतवाड, संगीता पुतवाड, संतोष गवळे, भीमराव वैराडे, बाळासाहेब नवगिरे, करण कसबे, संदीप गायकवाड यास अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रघुनाथ कसबे, सूत्रसंचालन मारुती साठे, आभार अजय हिवाळे यांनी मांडले. हा पुरस्कार मिळाल्यामुळे मारुती गुंडिले, मानवी हक्क अभियान जिल्हा सचिव गजानन गायकवाड, देवणी तालुका अध्यक्ष अनिल घोडके, जळकोट हरिभाऊ राठोड, अनिता गायकवाड, अश्विनी वाघमारे, मीना वाघमारे यासह लातूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब.
राष्ट्र माझा